नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी संजय भोसले. आज आपण आई वृद्धाश्रमामध्ये राहणाऱ्या एका मनोरुग्ण आजीची माहिती घेणार आहे. गेली सात वर्षापासून ती रुक्मिणी कुंभार आजी ही आमच्या आई वृद्धाश्रमात राहायला आहे. मित्रांनो, इतका भयानक प्रकार आहे त्या आजीचा की गेल्या सात वर्षापूर्वी ती आमच्या वृद्धाश्रमात अनेक लोकांनी तिला आणून सोडलं होतं, कारण ती मनोरुग्ण असल्यामुळं तिच्या संपूर्ण नातेवाईकांनी तिला सांभाळायला नकार दिला होता. म्हणून तिने सगळ्या नातेवाईकडे जाऊन आली, कोणी तर मला सांभाळावं म्हणून, परंतु ती मनोरुग्ण असल्यामुळे प्रत्येक नातेवाईकांनी तिला सांभाळायला नकार दिला, म्हणून तिने आत्महत्येचा निर्णय घेतला आणि ती जयसिंगपूरमध्ये एका विषाची बाटली घेऊन ती आत्महत्या करणार होती. त्यावेळी काही लोकांनी तिला बघितलं आणि त्या लोकांनी आपल्या वृद्धाश्रमात आणून तिला सोडलं. त्यावेळी त्या लोकांनाही माहीत नव्हतं ती मनोरुग्ण आहे म्हणून. आणि आमच्या वृद्धाश्रमात दाखल केल्यानंतरही सुद्धा आमच्या लक्षात आलं नाही, कारण ती बोलताना वगैरे अतिशय चांगली बोलते, कारण तिच्या कुणाच्याही लक्षात येत नाही. आणि नंतर नंतर ती लहर जर फिरली तर ती कुणाचंही ऐकत नाही. गेल्या सात वर्षापासून आम्ही त्याचा त्रास सहन करतोय. दंगा करणे, ओरडणे, किंचाळणे, इतर लोकांना अंगावर धावून जाणे किंवा काय जर तिला बोललं तर बाथरूममधला नळ चालू करणे, पाण्याच्या टाकीमध्ये पूर्ण पाण्याच्या टाकीमध्ये भांडी धुणे, नंतर कपडे धुणे, काही पाहिजे ते करणे, कुणाचंही ऐकत नाही. अत्यंत आक्रमक आहे. जरा काय झालं की पूर्ण दंगा करणे, पाठीचं लोकांच्या घरी इतर लोकांच्या घराकडे पाठी जायचं, त्यांच्याकडे चप्पल मागून आणायचं आणि आम्ही जर चप्पल जर घेऊन दिलं तर ती चप्पल कधीच आयुष्यात घालत नाही. ती ती घ्यायचं, ती साडीमध्ये गुंडाळायचं आणि आपल्या बॅगेत लपून ठेवायचं. अनेकांचं साहित्य घ्यायचं, ते सुद्धा चोरून घेऊन आपल्या बॅगेत ठेवायचं. म्हणजे इतकी तिला म्हणजे वाईट आणि विचित्र सवय आहे. आम्ही जर बघितलं प्रत्येक वेळा ती आम्हाला शिवीगाळ करते, आमच्या अंगावर येते, इतर लोकांच्या सुद्धा ती अंगावर धावून जायला ती म्हणजे भीत नाही. म्हणजे इतकी ती आक्रमक आहे. प्रत्येक वेळा आम्हाला शिव्या शाप देण्यापूर्वी दररोज तिचा प्रकार चालू असते. मग तुम्ही म्हणा जर अशी मनोरुग्ण आहेत तर अशा मनोरुग्णाला तुम्ही मग ठेवूनच कशाला घेताय? याच्या तुम्हीच म्हणण्यापेक्षा याच्या अगोदर सुद्धा अनेक लोकांनी आम्हाला सांगितलं किंवा ही जर मनोरुग्ण असतील असेल तर तिला तुमच्या वृद्धाश्रमामध्ये ठेवून घेऊ नका, तिला कुठं तरी घ्या, जिथनं आणलाय तिथं सोडा किंवा कुठल्या रस्त्यावर नेऊन सोडा जावं. मित्रांनो, हे म्हणणं फार सोपं आहे, परंतु आज त्या लोकांनी आमच्याकडे आणून सोडलं, त्या काहीतरी विश्वासानं ठेवलं. आज आम्ही जर तिला आम्ही पण सुद्धा तिला नाकारलं असतं तर ती पुन्हा तिनं आत्महत्या केली असती, कुठं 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 तर जीव दिले जीव जाऊन दिली असती. म्हणून या भीतीपोटी आजपर्यंत आम्हाला अनेकांना सांगितलं, कारण आमचं सुद्धा धाडस झालं नाही तिला कुठं रस्त्यावर सोडायचं म्हणा किंवा कुठं सोडून द्यायचं. अनेकांनी लोकांना सांगितलं, अनेक लोकांनी सांगितलं की तुम्ही तिच्यावर उपचार करा, आमचे तिच्यावर उपचार चालू आहेत. अनेकांनी सांगितलं की रत्नागिरीला तिला जे मेंटल हॉस्पिटल आहे तिथं ॲडमिट करा. कारण रत्नागिरीला जाणं येणं किंवा ती आम्हाला परवडणार नसणार, आम्ही परवडणारं नसल्यानं आम्ही जयसिंगपुरात एका स्थानिक डॉक्टरांच्याकडनं म्हणजे मानसोपचार तज्ज्ञाकडे तिच्यावर उपचार चालू आहेत. आणि उपचाराच्या दरम्यान दरम्यान इतर लोकांना कोणाला त्रास होऊ नये म्हणून एक सहा महिने आम्ही तिची सेपरेट तिची आम्ही सोय केली होती, संडास बाथरूम वगैरे सेपरेट तिला खोली दिली होती. परंतु तिथं आता कसं आता कालांतरानं आता जरा जरा त्यात बदल झाला आहे, म्हणून तिला आता पुन्हा मी आत घेतली आहे. म्हणजे तुम्ही जर बघितला आता मित्रांनो, आपण प्रत्येकालाच वाटते की बाबा ठीक आहे, असं जर वृद्धाश्रम म्हणजे असे जर मनोरुग्ण असतील, आम्हा आम्हाला सुद्धा माहीत नसते आणि एकेकाच्या एक एक मनोरुग्णाची माहिती किंवा त्यांच्या बोलण्यावरनं असं वाटत नाही ती मनोरुग्ण आहे, कारण नंतर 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 काला कालांतरानं त्या सगळ्या गोष्टी लक्षात येत जातात. मग त्यावेळी अशा एकदा आपण प्रवेश द्यायचा आणि नंतर त्यांना पुन्हा रस्त्यावर नेऊन सोडायचं हे खरंच फार चुकीचं होणार आहे. म्हणजे मग इतर लोकांच्यात आणि आमच्यात मग काय फरक राहिला, ह्या भावनेनं आजपर्यंत आम्ही त्याला कधी सोडलं नाही. आणि खरंच तिच्यावर आपण आपण म्हणताय त्याप्रमाणे तिच्यावर मानसोपचार तज्ज्ञाकडून त्यावर उपचार चालू आहेत. मित्रांनो, ह्या ह्या बाबतीतच मी आपल्याला एक उदाहरण सांगतो. एक साधू महाराज एका नदीमध्ये आंघोळ करत होते आणि आंघोळ करताना त्यांना असं त्यांना असं जाणवलं की सोबत साईडलाच एक विंचू बुडतोय. बुडताना त्यांनी काय केलं, क्षणाचाही विचार न करता ते विंचवाला त्यांनी हातात धरलं आणि पाण्याच्या बाहेर काढायचा प्रयत्न केला. त्यावेळी त्या विंचवानं त्यांना कडकडून चावा घेतला त्यांच्या हाताला. ज्यावेळी चावा घेतला त्यांना त्या वेदना सहन झाल्या नसल्या पुन्हा त्यांनी हात झटकला आणि पुन्हा त्या विंचवाला पाण्यात टाकून दिलं. पुन्हा पाण्यात टाकून दिल्यानंतर पुन्हा तो विंचू बुडायला लागला. पुन्हा बुडताना ते साधू महाराजांनी बघितलं, पुन्हा त्या विंचवाला त्यांनी धरण्याचा प्रयत्न केला, पुन्हा त्या विंचवानं पुन्हा त्याला त्यांना चावा घेतला. हे असं बराच काळ चालू होता आणि ह्या ह्या सगळ्या प्रकारामुळे विषानं ते साधू महाराज अगदी काळे निळे पडले होते. साईडला एक माणसं आंघोळ करताना त्यांनी ते ते बघितलं आणि त्यांनी त्या साधू महाराजाला सांगितलं, अहो महाराज काय डोकं फिरलंय का तुमचं? अहो तुम्हाला माहित आहे ते विंचू आहे, ते विंचू तुम्हाला चावतोय, तुमचं शरीरानं तुमच्या विषानं तुमचं अख्खं शरीर काळे निळे पडत चाललंय. अहो तुम्ही सोडा त्याचा नाद सोडा आणि त्या विंचवाला मरू दे, पाण्यात बुडतोय तर बुडू दे, ते तुम्हाला चावा घेतोय. त्यावेळी त्या साधू महाराजांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांना सांगितलं, अरे म्हणजे ते विंचू आहे बरोबर आहे, तो चावणार विंचू आहे तो चावणार, कारण विंचवाचा चावणं हा गुणधर्म आहे आणि मी एक माणूस आहे आणि तो विंचू बुडत असताना त्याला वाचवणं हा माझ्या माणुसकीचा धर्म आहे, असं म्हणून तिने शेवटी त्या विंचवाला पाण्याच्या बाहेर काढलं आणि त्याला जीवदान दिलं. असंच काही मित्रांनो आमचं सुद्धा आहे. आज आमच्या वृद्धाश्रमी जर अनेक लोक जर आले असतील, काही कोणाला माहीत नसते, ज्यांनी आमच्या वृद्धाश्रमीच्या लोकांना सोडलं, जे मनोरुग्ण आहेत त्यांच्या पण लक्षात नाही, कारण एक रस्त्यावर पडून असणारी आजी आहे, आजोबा आहे, म्हणून ते रस्त्यावरचे कार्यकर्ते असतील, काही सामाजिक कार्यकर्ते असतील कार्यकर्ते असतील ते काय करतात आमच्या आश्रम वृद्धाश्रम आणून टाकतात. आणल्यानंतर एकदा का आमच्या लक्षात आलं की आम्ही लगेच त्यावेळी त्यांच्या आमच्या लक्षात येईल त्यावेळी आम्ही त्याच्यावर नक्की त्यांच्यावर आम्ही मानसोपचार तज्ज्ञाकडून आम्ही त्यांच्यावर उपचार करतोय, त्यांना औषध पाण्याची सगळी गरज आहे ते सगळे लक्षात घेतोय आम्ही. आणि अशा लोकांना जरी ती मनोरुग्ण असली तरी सुद्धा त्यांना प्रेमाची ती भुकेली आहे, त्यांना सामाजिक आधाराची गरज असते. आम्ही सुद्धा जर रस्त्यावर सो सोडून जर दिलो तर त्यांचा तो आजार पुन्हा बळाव जाणार आहे, म्हणून अशा लोकांना आपण टाकत नाही, त्यांना आपण घेतोय, त्यांना पुन्हा सुधारण्यासाठी पुन्हा माणसात आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. चला आता आपण त्या कुंभारची आजी आहे ज्या तुम्ही जिच्याबद्दल माहिती सांगतोय तिच्यावर आपण प्रत्यक्षच बोलू.
नमस्कार. हे आमच्या वृद्धाश्रमातल्या रुक्मिणी कुंभार आजी अतिशय शांत आहेत, अतिशय संयमी आहेत, कुणा कुणाबरोबर भांडणार नाहीत, काय नाहीत, कधी दंगा करणार नाहीत. गेल्या सात वर्षापासून, सात वर्ष काय गेल्या सात वर्षापासून ते आमच्या आई वृद्धाश्रमात राहायला आहेत आणि आपण त्यांची आता माहिती जाणून घेणार आहे.
सात वर्षात.
आजी, तू तुम्ही सारखं एक गाणं म्हणताय माझ्यावरून, ते गाणं म्हणून दाखवा.
हां. चंदा है तुम्ही, सूरज है तुम्ही, भोसले साहेब आंखों का मेरा म- पुत्र आहे तुम्ही, पुत्र आहे तुम्ही, माझी मुलगी आहे तुम्ही.
हा, दुसरं एक गाणं आणि कुठलं?
हां. तेरी मन की गंगा बोल राधा बोल, संगम होगा कहीं नहीं होगा होगा होगा. <laughs>
<laughs>
माझे पुत्र आहेत भोसले साहेब, मुलगा आहे माझे.
हा, तरी सुद्धा कुंभार आजी माझ्यावर मुलासारखं प्रेम करते.
हा.
आजीची आता माहिती आपण जाणून घेणार आहे. आजी, संपूर्ण तुमचं नाव सांगा.
माझं रुक्मिणी भिवा कुंभार.
हा, हात खाली घ्या आता.
हां.
रुक्मिणी भिवा कुंभार. आता हे वृद्धाश्रमात येऊन तुम्हाला किती वर्ष झाले?
मा सात वर्ष झाली.
मग इथं इथं काय आला तुम्ही वृद्धाश्रमामध्ये?
मला कोण नाही, माझे सगळे नातेवाईक गेल्यात, वारल्यात.
हम्म
हाय. आणि मला मी विष खाऊन जयसिंगपुरात विष खाऊन मी बाटली घेऊन नगरपालिकेजवळ बसलो होतो.
हम्म का
विष खाऊन मी मरणार होतो. मला म्हणजे जगायचं नव्हतं.
का खरं जगायचं नव्हतं?
काय करायचं, कोण नाही बघायला. मग तिथं मुलं मला भेटली.
हा,
मग मुलांनी मला भोसले साहेबांची गाठ घालून दिली. भोसले साहेबांच्याकडे मला आणलं. मा मा माझं कोल्हापूर माहेर.
तुमचं गाव कुठलं आणि माहेर कुठलं? तुमचं सासूर कुठलं? कोल्हापूर माहेर.
हां.
हा,
आणि सैनिक टाकळी सासर.
सैनिक टाकळी सासर.
हां.
मग तुमचं तुमचं नवरा, मुलं, तुम्हाला मुलं किती?
मा
नवरा नवरा काय करतात आता?
मा मालक आता काय माहिती नाही. मी भोसले साहेबांच्याकडे आहे आता सात वर्ष झालं.
हम्म
काय मला माहिती नाही. दुसरी बायको केली आहे, तिला मुलं आहेत तीन.
हम्म
काय मग आता मी भोसले साहेबांच्याकडे आहे. आम्हाला भोसले साहेब सकाळी नाश्ता, चहा, जेवण, कपडा लत्ता सगळं बघतात.
हम्म
काय आणि आम्ही सुखी आहे. आणि आम्ही भोसले साहेबांच्याकडे, आम्ही तिथनं सोडून आम्ही कुठं जाणार नाही.
कारण आम्ही सगळे लोक म्हणले त्यांना दवाखान्यात ऍडमिट करायचं आहे, त्यांना रत्नागिरीला घेऊन जायचं आहे.
<laughs>
मग रत्नागिरीला जाताय काय?
नाही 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 नाही, भोसले साहेबांची सोडून जायचं नाही आम्ही कुठे.
हा, आणि पुन्हा आणायला येतं तुम्हाला मी पास.
माझ्या माझ्या मुलग्याला सोडून आम्ही कुठे जायत नाही.
हा,
आम्ही आनंदात आहे ते. आई वडील वारलेत, दोघं भाऊ होते ते पण वारलेत.
आई वडील वारले? आई वडील होते, भाऊ होते, भाऊ केवढे होते?
होय, भाऊ माझ्यापेक्षा मोठे होते.
मग ते कधी वारले?
आता परवा तुमच्या यायच्या आधी, मी यायच्या आधी, इथं यायच्या आधी भाऊ एक वारला आणि मोठा भाऊ जयसिंगपुरात होता तो वारला.
हम्म हम्म जयशिवरात भाऊ होता दुसरा.
होता, थोरला होता, सक्का भाऊ.
हम्म सक्का भाऊ तुमचा.
दोघं भाऊ
मग तुमच्या भावाने, तुमच्या भावाने तुम्हाला कधीच बघितले नाही असं?
नाही. दहा मोठ्या भाऊजन बघितली की मला, ती पण वारली.
बघितले ना? हं. ते पण वारले.
होय.
बर.
एक भाऊ आता कोल्हापुरात आहे आणि तिला पाच मुलं आहेत त्या भावाला.
हम्म
ते भाऊ वारला, भाऊज आणि मुलं आहेत त्यांची कोल्हापुरात.
हम्म हम्म
काय शेती करतात त्यांनी आणि असे बंगला एक बांधलाय त्यांनी.
हम्म हम्म हम्म
मला बघत नाहीत. मला म्हणाली, भाऊज म्हणाली नदीत जाऊन पड जा.
हम्म नदी जाऊन पडतात असं भाऊज म्हणाले तुम्हाला. हम्म
मग मला राग आला. मग जयसिंगपुरात मी भावाच्या सुनाकडे आलो.
हम्म हम्म
ती म्हणाली माझी पोरं मला सांभाळायचं झाले आणि तुला कुठं सांभाळू.
हम्म.
आणि तिने माझं सिलेंडर काढून घेतलं आणि मला सहा ग्रामचं सोनं रस्त्यात गावलं होतं.
हम्म. हम्म.
काय ते मी काय म्हटलं तुझ्याकडे ठेव.
हम्म.
तिने काय केली, मोडली मोडली आणि ती अष्टपलमणी गळ्यात करून घातली.
हम्म.
आणि मला मी विचारलं तिला, ती म्हणाली दोन ग्राम नुसतं होतं.
हम्म.
आणि मग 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 भोसले साहेबांनी इकडं आम्हाला आणलं. सहा सात वर्ष झालं आम्हाला आनंदात आहे. आम्ही भोसले साहेबांना सोडून कुठं जाणार नाही.
मग आता तुम्ही याच्या अगोदर तुम्ही आता काय काम करत होता?
मी स्वयंपाकाचं काम करत होतो कोल्हापुरात, स्वयंपाक कोल्हापुरात.
स्वयंपाकाचं कोल्हापूरमध्ये. बर, तुम्हाला किती पगार मिळायचा?
काय पगार मला चार हजार होता.
चार हजार रुपये पगार मिळत होता.
होय.
मग तुम्ही जयसिंगपूरात किती कधी आला तुम्ही?
जयसिंगपुरात आता झालं की सहा सात वर्ष झाले इथं आहे मी.
हम्म.
आलो ते साहेबांनी मला इकडे पंधरा दिवस राहिले जयसिंगपुरात आणि साहेबांनी मला इकडे लगेच आणले.
हम्म. हम्म.
मी आनंदात आहे इथे. आम्ही साहेबांना सोडून कुठं जायच नाही.
कारण तुम्ही आनंदात आहे आनंदात आहे कारण मला शिव्या देताय, मला हात मोठं घासताय, सगळ्या लोकांना शिवेगाळ करताय.
नाही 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 हो नाही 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 नाही. आम्ही
मग ते लोक आता तुम्हाला ते सगळे लोक म्हणतात की तुम्हाला कुठे नेऊन सोडा,
आम्ही साहेब सोडत जायच नाही. आम्ही शिवा देत नाही कोणाला.
मग दंगा करताय, सगळ्या लोकांना हे करताय.
नाही
मग ते सगळेच लोक म्हणतात कुंभाराजीला इथं वृद्धाश्रम ठेवून घेऊ नका, कुंभाराजीला कुठं लांब नेऊन सोडून या.
नाही साहेब सोडत आम्ही जाईत नाही आणि आम्हाला साहेब सोडत नाहीत.
हा,
आम्ही आनंदात आहे. आमचं रोज सकाळी नाश्ता, चहा, जेवण सगळं असते. कपडे लत्ता आम्हाला आता परवा साहेबांनी साहेबांना राखी बांधली, आम्हाला नवीन साड्या घेतल्या साहेबांनी. कोण घेते कोण घेते असे कोण जगात कोण हे देव माणूस आहेत साहेब.
राखी. हा, म्हणजे राखी बांधा तुम्ही.
होय बांधली.
हा
हां, देव माणूस आहेत साहेब आमचे. काय आणि आम्हाला फार चांगलं बघतात. आम्ही त्यांची पूजा करतोय. आम्ही कधी कुणा त्यांना नावं ठेवणार नाही. नावं ठेवलं तर देव आम्हाला चांगलं सुखी ठेवणार नाही, वाईट करणार आमचे देव. एवढं चांगलं बघतात.
मित्रांनो, तरी पण आपण बघताय कुंभाराजींच्या बरोबर आपण आता बोलतोय, तिच्या भावना आपण बघतोय की काही जर झालं तर भोसले साहेब मला सोडणार नाहीत आणि आम्ही कुठेही इथनं सोडून जाणार नाही. जर बाकीच कोण जर असतं म्हटलं तर ठीक आहे, आम्हाला कुठं नेऊन सोडा किंवा आम्ही इथनं जातो, तरी आजपर्यंत एवढी कुंभाराजी आम्हाला त्रास करत्या, एवढं नको ते सगळ्या गोष्टी करतात, तरी सुद्धा आज सात वर्ष झाली आम्ही तिला कुठेही रस्त्यावर सोडलं नाही. अनेक लोकांनी आम्हाला सांगितलं ती तिला कुठंच इथं ठेवून घेऊन नका. नातेवाईकांनी सुद्धा आम्हाला सांगितलं ती जर तुम्हाला जर त्रास देत असेल तर इथं अजिबात तिला ठेवून घेऊ नका, तुमचा निर्णय तुम्ही घ्या, आमच्या पद्धतीने आम्ही तुम्हाला इथं हे केलंय. त्या ज्या लोकांनी ज्या लोकांनी इथं आणून सोडलं होतं त्यांना सुद्धा मी सांगितलंय की कुंभाराजी आम्हाला त्रास करते तर ते त्या त्या लोकांना सांगितलं भोसले साहेब आता काय निर्णय घ्यायचा आहे तुम्ही घ्या, तुम्हाला जर असा त्रास होत असला तर कुठेतरी नेऊन तिला सोडा किंवा काय करताय ते तुम्ही सर्वस्व ती निर्णय माझ्या सोबत होता. तरी सुद्धा मी कोणत्याही हाय त्या परिस्थितीमध्ये आज सात वर्ष झाली कुंभाराजीला आम्ही कधी घराबाहेर काढलं नाही, कुठेही सोडायचा प्रयत्न केला नाही. हा या परिस्थितीमध्ये आम्ही त्यांना सांभाळतोय. इथनं इथनं सुद्धा कुंभाराजी अगदी मरेपर्यंत आम्ही मी तिचा एक मुलगा म्हणून तिचा सांभाळ करणार आहे, तिला कधीही अंतर देणार नाही. तिला हा उपचाराची तिला गरज आहे, ती भले काय वाटेल ते झाला तर तिच्यावर उपचार करून आम्ही तिला बरं करणार आहे. आणि आमच्या वृद्धाश्रमाची ही कुंभाराजी म्हणजे शान आहे, बरोबर आहे काय?
हा, बरोबर.
हा.
एवढंच बोलतो. पुन्हा एकदा उद्या एक नवीन विषय घेऊन आपल्यासमोर होते. मित्रांनो, आपल्या अजून अजूनपर्यंत जर आपण आपल्या चॅनलला लाईक केला नसेल, सबस्क्राईब केला नसेल किंवा व्हिडिओ शेअर जर केला नसेल तर शंभर टक्के आपण करावा ही मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.